सणसवाडी ग्रामस्थ आयोजित नरेश्वर मंदिराजवळ वनभोजन आणि शालेय क्रीडा स्पर्धेचं आयोजन, वृक्षारोपण असा भव्य कार्यक्रम आहे. सणसवाडी हायस्कूल, प्राथमिक शाळा, इंग्लिश मीडियम असे सर्व शाळांचे विद्यार्थी. प्राथमिक शाळा, इंग्लिश मीडियम. मुलं आनंदाने नरेश्वर मंदिराकडे ज्या ठिकाणी वनभोजन आहे पळत सुटलेले आहेत. प्राथमिक गोसेवाडी प्राथमिक शाळेचे 1850 विद्यार्थी, सणसवाडी प्राथमिक शाळेचे 900 विद्यार्थी, नरेश्वर हायस्कूलचे 1400 विद्यार्थी, इंग्लिश मीडियमचे जिजामाता इंग्लिश मीडियमचे 300 विद्यार्थी आणि इतरही दोन शाळांचे मिळून 5500 विद्यार्थी या ठिकाणी नरेश्वर मंदिराकडे निघाले आहेत.
हा विद्यार्थ्यांचा जनसागर. सणसवाडी हे औद्योगिक वसाहतीमध्ये असलेलं गाव आणि या गावामध्ये 90% म्हणजे 5000 बाहेरचे विद्यार्थी आहेत. हा विद्यार्थ्यांचा आनंद, जोश. खुबे सर. हा विद्यार्थ्यांचा जनसागर.
चिंतन. नरेश्वर हायस्कूलचे विद्यार्थी.
2-3 हजार पुढे गेल्यात पोरं. आता हे मागून उघड 5,500 पोरं आहे सणसवाडी शाळा. इंग्लिश मीडियम, ती मराठी शाळा, मागं हायस्कूल गेले आता ती.
वनभोजन आहे काय?
हो, वनभोजन आहे आणि क्रीडा स्पर्धा आहेत. तिथे एक स्टेडियम आहे मोठं डोंगराच्या पलीकडं, त्यांच्या स्पर्धा आहेत.
बरं, इंग्लिश मिडियम मराठी शाळा एकत्र चालल्यात.
नाही, सगळ्यांचं ठरवलं ना, ग्रामस्थांनी सगळ्यांना सांगितलं ना. हे बघ, म्हणजे 5,500 विद्यार्थी आहे इथं सणसवाडी टोटल इंग्लिश मीडियम, त्यातले 75% बाहेरचेच कामगारांची मुलं. अशी ही सणसवाडी जिल्हा परिषद शाळा हायस्कूल इंग्लिश मीडियम सर्व विद्यार्थी नरेश्वर मंदिराकडे वनभोजनासाठी निघालेले आहेत. एवढे विद्यार्थी एकत्र कदाचित कोणी पाहिले नसतील. एकाच दिवशी वनभोजनासाठी नरेश्वर मंदिराकडे निघालेले हे 5,500 विद्यार्थी, 5 शाळा मिळून 5,500 विद्यार्थी आहेत.
12 मिनिटं झालेले आहेत. विद्यार्थी या ठिकाणाहून जात आहेत. या व्हिडिओ पाहून तुम्हाला विद्यार्थ्याची आकडेवारी आणि गर्दी कळेल. त्या बाजूला ट्रॅफिक जाम झालेला आहे. पलीकडून अजूनही विद्यार्थी येत आहेत. आणि गाड्यांचं ट्रॅफिक जाम झालेलं आहे. तरीही अजून विद्यार्थी येत आहेत पाठीमागून. हे राजेंद्र दरेकर यांच्या उपसरपंच सणसवाडी यांच्या संकल्पनेतून वनभोजन, वृक्षारोपण आणि शालेय क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. प्राथमिक शाळा वसेवाडीचे शिक्षक.
हे हायस्कूलचे विद्यार्थी आज वनभोजन असल्यामुळे साध्या ड्रेसमध्ये आलेले आहेत. हा विद्यार्थ्यांचा प्रचंड असा उत्साह. सणसवाडीचा वनभोजनासाठी आणि क्रीडा स्पर्धासाठी नरेश्वराकडे निघालेला हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune.